मालेगावात प्रमाणपत्र घोटाळा प्रकरण राज्यभरात गाजत असताना बनावट पेपर्स तयार करण्यामध्ये विकिरी दिसून झाली आहे मालेगाव शहरातील एका तरुणा वर्धाचाच मृत्यू दाखला जिवंतपणे बनवण्याचं त्याच्या मदतीनं हा बनावट दाखला बनवल्याचं समोर आलं असून बतुल गटाच्या कर्जाचे पैसे फेडण्यासाठी हा पर्याय शोधून काढला असं पोलिसांच्या तपासात समोर आलं आहे या प्रकरणी मालेगावात शहर पोलिसांनी घोषणा ताब्यात घेतला असून या प्रकरणी अजून काही गुरावी शोधण्याचं काम आजची जी पत्रकार परिषद आहे आपण मृत्यू दाखला एक बनावट तयार झालेला आहे त्या संदर्भात आझादनगर पोलीस स्टेशन मालेगाव शहर इथे गुन्हा दाखल झाला त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे आझादनगर पोलीस स्टेशनला एक ॲप्लिकेशन प्राप्त झालं होतं त्याच्यामध्ये त्याने असं लिहिलेलं होतं की मोहम्मद सुफियान मोहम्मद दस्तगीर तीस वर्षाचा असून आहे राहणारा सम आहे त्याने त्याचा मित्र मंसूर अहमद सिराज अहमद हा एक खुशामत पुरा गुरुवार त्याचा मित्र आहे ते, त्याच्या मदतीने एक बनावट जन्म दाखला बना। बनावट मृत्यू दाखला बनवलेला आहे जो त्याने प्रभाग चार मालेगाव महानगरपालिकेच्या ऑफिसमधून मधून इश्यू झाल्यासारखं त्यांनी ते भासवलेलं आहे तर मग त्या ऍप्लिकेशनला घेऊन आम्ही प्रभाग चार ला पत्र व्यवहार केला की सदर मृत्यू दाखल्याच्या सत्यतेबाबत ते त्यांनी माहिती कळवायची होती तर प्रभाग चारचे जे अधिकारी आहेत फैयाज त्यांनी त्याची शहानिशा करून आझादनगर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी दिली त्या अनुषंगाने हा अठरा चार तीनशे भारतीय न्याय संहिता या कलमांखाली गुन्हा दाखल झाला ऍप्लिकेशन मध्ये ज्या ऍप्लिकेशन केलेलं होतं त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की या दोघांनी सदर दाखला हा बचत गटाचं जे काही कर्ज आहे त्या संदर्भात तो कर्ज माफ करण्यासाठी किंवा त्या कर्जात जे काही कम्पेन्सेशन असेल त्याच्यासाठी त्यांनी तो दाखला बनवलेला होता सदर दाखला गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आज त्यांना मालेगाव कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आम्हाला अकरा मार्च पर्यंत त्यांची पोलीस कस्टडी भेटलेली आहे त्यांची सखोलाशी चौकशी करून त्यांनी तो दाखला कशासाठी काढला त्यांना अजून किती लोकांनी मदत केली आणि तो दाखला त्यांनी कुठे कुठे त्याचा वापर केलेला याच्या संदर्भात आम्ही सखोलाचा तपास करत आहोत सदर कारवाईमध्ये नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर मालेगावचे नवनिर्वाचित अप्पर पोलीस अधीक्षक दिग्बीर सिंग संधू सर नगर पोलीस स्टेशनचे पी आय घोरपडे साहेब आणि त्यांचं गुन्हे प्रकटीकरणाचं पथक त्याच्यामध्ये साबळे आहेत डोंगरे हिरुडे आणि आजगे यांनी महत्वाची भूमिका निभावलेली आहे पहिलं नाव आहे मोहम्मद सुफियान मोहम्मद याच्या नावाने तो जन्मदा सॉरी मृत्यू दाखला बनलेला आहे आणि तो आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे त्याचा तपास चालू आहे